नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना उपनेते गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रोगदान शिबिर. गरजू रुग्णांनी रोगनिदान शिबिराचा लाभ घ्यावा. संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा वतीने शिवसेना उपनेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 15 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबरपर्यंत भव्य नेत्र तपासणी शिबिर तसेच अस्थिरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख तथा संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले आहे. डॉक्टर डोंगरे हे गेल्या अनेक वर्षापासून शहरी व ग्रामीण भागामध्ये विविध रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना विविध रोगनिदान शिबिराचा लाभ उपलब्ध करून देत आहे. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा हा ध्यास मनात ठेवून संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियान हे सातत्याने ग्रामीण व शहरी भागात विविध उपक्रम राबवित असते. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी शिवसेना उपनेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 15 ते 18 ऑक्टोबरपर्यंत रोगनिदान शिबिर आयोजित केले आहे. शिबिरामध्ये डॉक्टर गौरव मुंदडा, अस्थिरोग विशेषज्ञ, MS ortho हे पाठीचा मणक्याचा त्रास, सांधेदुखी, पाठीच्या मणक्याचा त्रास, गुडघेदुखी, हाडाच्या आजारांसंबंधी सर्व तपासणी करतील. तसेच doctor Pradeep Agarwal, MBBS, DOMS, GMC Nagpur, phaco surgeon हे कॉम्प्युटराइज्ड नेत्र तपासणी, लेझर, फेको फोल्डेबल, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, दूरचे व जवळचे कमी दिसणे, डोळ्यातून पाणी येणे इत्यादी आजारांसंबंधित सर्व तपासणी करतील. सदरची तपासणी ही नाव नोंदणी झालेल्या रुग्णांची तपासणी करण्यात येईल. नाव नोंदणीकरिता संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9021215935, 7057442542 या क्रमांकावर आपले नाव नोंदणी करून जास्तीत जास्त रुग्णांनी या रोगनिदान शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.